असा आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास कशाने बरे होईल आणि हे तुकाराम महाराज ज्ञानोबाराय हे काय काय सांगतात आपल्याला त्याविषयी चर्चा करावी. वर्तमानपत्र, फोन ह्या गोष्टीनं अगदी जे समाधान मिळतं ते फार अल्प अशा प्रकारचं आहे. ते सुरुवातीला जशी एखाद्या मनुष्याला खरूज झाली तर त्याला खाजवलं की बरं वाटतं आणि नंतर खूप त्याच्या अंगाचा दाह होतो. त्याप्रमाणे ह्या ज्या बाष्कळ गोष्टी आहेत ह्या गप्पा मारताना आपल्याला हसू येतं, ते सुद्धा हसू परतंत्र असतं, ते सुद्धा त्याच्यामध्ये अनेक दोषांनी युक्त असतं. मिळालं समाधान अनित्य असतं, मानीव असतं, भ्रमात्मक असतं. पण परमात्म्याच्या गोष्टी केल्या तर सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. परमात्माच्या विषयी केलेली जी चर्चा आहे ती सद्वचन आहेत, त्याच्यापासून अपूर्व पुण्य निर्माण होतं. म्हणून या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट कायम आपल्या मनीमानसी कायम दृढ ठसावलेली असली पाहिजे. जेव्हा आपण कोणाच्या संबंधात येतो त्यावेळेला त्या संबंधामध्ये भगवत चर्चा किंवा संतांच्या विषयी चर्चा करावी, म्हणजे आपल्याला उत्तरोत्तर वाढणारा हा आनंद मिळत राहतो. विठ्ठल.